नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छान छान आणि छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. घरच्या डब्याची सिरीज तर तुम्ही एका मिनटाच्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल, पण आज मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ शेअर करणार आहे. कारण एका मिनटामध्ये मी तुम्हाला फक्त असं एखादाच पदार्थ दाखवते, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी आज कशी तयारी करते. तर सकाळी छानपैकी टिफिनसाठी सगळ्यात आधी मी पीठ मळून ठेवते आणि मग बाकीची तयारी करते. आणि आज मी करणार आहे शिमला मिरचीची भाजी आणि हे मस्तपैकी असे उभे काप केलेले आहेत. शक्यतो शिमला मिरचीमध्ये दाण्याचा कूट टाकला जातो किंवा बेसन वापरलं जातं किंवा आपण ती चायनीजमध्ये वापरतो, नाहीतर पावभाजीमध्ये. पण अशी शिमला मिरचीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. मस्तपैकी उभे बारीक चिरलेले काप मी केलेले आहेत शिमला मिरचीचे. आता आपण मसाला तयार करू. 3 चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे हळद, मसाला, त्यानंतर गरम मसाला, थोडीशी धना पावडर आणि मस्तपैकी थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला ते मिक्स करायचे. त्यानंतर आपण आता भाजीला सुरुवात करूया. 3 चमचे शक्यतो 2 शिमला मिरचीला खूप होतात. त्यानंतर इथे मस्तपैकी तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं जिरं. जिरं मस्तपैकी तडतडून द्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायच्या 3-4 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या, त्याच्यामुळे फ्लेवर छान येतो. आणि मस्तपैकी लसूण परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा. शक्यतो उभा चिरलेला कांदा टाका. ह्या भाजीमध्ये उभा चिरलेला कांदा खूप छान लागतो. इथे मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे 2 शिमला मिरचीसाठी आणि शिमला मिरची पण मीडियमच होती. तर इथे मस्तपैकी कांदा जो आहे तो मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. शक्यतो असं एकदम लालसर करून घ्यायचा आणि खरंच तुम्ही अशी भाजी ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि इथे मस्तपैकी छानपैकी कांदा लालसर झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी टाकायच्यात. आणि शिमला मिरची अशी बारीक आणि उभी चिरल्यामुळे तिला शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तसंही शिमला मिरची लवकरच शिजते, पण ही भाजी अगदी 10 मिनिटामध्ये तयार होते. कांदा मस्तपैकी आपला शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तो तयार केलेला मसाला टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. असं केल्यामुळे भाजीला छान थिकनेस येते आणि खरंच ही भाजी खूप छान लागते. तर इथे मस्तपैकी तो मसाला जो आहे तो थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे अगदी 5 मिनिटासाठी आणि मस्त त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घ्यायची. 5 ते 7 मिनिटामध्ये ही शिमला मिरची अगदी शिजून तयार होते भाजी आपली. आणि जेव्हा आपण शिमला मिरची टाकतो तेव्हा हलक्या हाताने आपल्याला ते मिक्स करायचं आहे, कारण जर तुम्ही कंटिन्यू आणि खूप घाईघाईमध्ये जर ते मिक्स केलं तर ते उभे बारीक चिरलेले जे शिमला मिरचीचे काप असतात ते शक्यतो तुटण्याची शक्यता असते. सो त्याच्यासाठी एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं आणि मीठ वगैरे आपलं सगळं टाकून झालेलं आहे, त्याच्यामुळे बाकीचं आपल्याला काही टाकायची आता गरज नाही आहे. तर इथे मस्तपैकी ही भाजी जी आहे ती आपण फक्त वाफेवरती शिजवणार आहोत. चपाती, भाकरी आणि भातासोबत सगळ्यासोबत छान लागते. इथे मी वाफेवरती ही भाजी 5 ते 7 मिनिटासाठी शिजवून घेणार आहे. आणि इतकी मस्त आणि छान लागते आणि गरम गरम खायला तर मस्तच वाटते. ज्यांना शिमला मिरची आवडत नाही ना ते सुद्धा खातील. एकीकडे भाजी तयार होती आहे, पीठ मळून झालं आहे. इथे मी नाश्त्याची तयारी केली. जेव्हा पीठ मळलं तेव्हाच मी मस्तपैकी रवा दह्यामध्ये थोडासा भिजत ठेवला आणि त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, थोडीशी शिमला मिरची, थोडीशी हिरवी मिरची टाकली आणि चवीपुरता मीठ टाकलं आणि एकदम थोडासा खायचा सोडा टाकला आणि थोडीशी मी त्याच्यामध्ये टाकली कोथिंबीर आणि मस्तपैकी ते मिक्स केलं. इथे मस्तपैकी आपली भाजी तयार आहे आणि छानपैकी तयार झाल्यानंतर अगदी 5 ते 7 मिनटामध्ये ही भाजी तयार झाली. पाणी टाकून द्यायचं कारण आपल्याला ही सुकी भाजी करायची आहे. टिफिनसाठी छान ऑप्शन आहे. तुम्ही अशी भाजी ट्राय करा, सगळ्यांना आवडेल घरामध्ये आणि काहीतरी वेगळं युनिक, भाज्या तर त्याच असतात पण थोड्या वेगळ्या पद्धतीने केल्या तर खायलासुद्धा छान वाटतात. तर भाजी तयार होतच होती. एकीकडे मी मस्तपैकी खोबऱ्याची चटणी केली, कारण आपण रव्याचा जो पदार्थ करणार आहोत त्याच्यासाठी ही चटणी खूप खास होती. म्हणजे तो पदार्थ चटणीसोबतच खातात. तर मस्तपैकी माझी अशीच रोज सकाळ असते. सगळ्या गोष्टी मी अशा सकाळीच फ्रेश करते जेणेकरून छान वाटतं, ते खायला पण छान लागतं. तर इथे मस्तपैकी भाजी झाली आणि कोथिंबीर टाकली भरपूर मी त्याच्यामध्ये आणि मस्त तुम्ही बघू शकता भाजीला थिकनेससुद्धा छान आलेली आहे. एकीकडे चटणी पण तयार झाली. चटणीला देते मी तडका. ही जी प्लेट आहे ती खास मी तडक्यासाठीच ठेवले. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं हिंग टाकून मस्तपैकी मी तडका दिलेला आहे चटणीला. आणि त्यानंतर इथे मी करायला घेते आहे पोळ्या. आणि मी जी चपाती करते ती थोडीशी छोटी करते, कारण असं काय नाही, पण मला हातवळणी झाले, मी छोटीशीच चपाती करते आणि मला छान वाटते, म्हणजे ती खायलासुद्धा छान वाटते. पण प्रॅक्टिकली बघितलं तर मोठ्या पोळ्या करायला पाहिजेत, पण मला अशीच छोटीशी चपाती आवडते. आणि ते मस्तपैकी चपाती तयार झाली. म्हणजे भरपूर सगळ्या चपात्या केल्या तर त्या सगळ्या काही दाखवत नाही बसली. आत्ता आपण करणार आहोत आप्पे, रव्याचे आप्पे, आणि खूप छान लागतात आणि इन्स्टंटवाली रेसिपी आहे. म्हणजे जर तुमच्याकडे कोणी येणार असेल किंवा तुम्हाला कधी नाश्त्याला काही सुचलं नाही किंवा घरात काही नसेल तर तुम्ही अशी पटकन ही रेसिपी करू शकता. फक्त रव्यामध्ये आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे आणि फक्त एक 15-20 मिनटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी ते आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी मी टाकलेल्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेतच. ही सुद्धा जी रेसिपी आहे ही सुद्धा 10 ते 15 मिनटामध्ये तयार होते. तर इथे मी आधी चेक करत होते शिजलं आहे की नाही, आणि रवा थोडासा शिजायला वेळ लागतोच, म्हणजे असं पटकन होत नाही ते.
रवा व्यवस्थित शिजून द्यावा लागतो, नाहीतर पोटाला तो बाधतो, पोट खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे रव्याचा कोणताही पदार्थ तुम्ही कराल ना तेव्हा तो शक्यतो व्यवस्थित भाजून घ्या. म्हणजे जर आपल्याला शिरा वगैरे करायचा असेल तर, आणि जर असा काही पदार्थ करायचा असेल तर तो व्यवस्थित छानपैकी आपला दोन्ही साईडनी भाजला पाहिजे याची दक्षता घ्यावी. तर इथे छानपैकी सगळे आपले आप्पे तयार झाले होते. असं टिफिनमध्ये होती चपाती, शिमला मिरचीची भाजी, त्यानंतर थोडंसं काहीतरी लाईट देतेच आणि मस्तपैकी गरमागरम रव्याचे आप्पे आणि त्याच्यासोबत खोबऱ्याची चटणी, चहा तर हवाच आणि त्याच्यासोबत बिस्किट. तर असं असतं सकाळचं रुटीन.